बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री बी. एस. अण्णा पाटील लिखित एक व्यक्तिचित्रण, शेटजी. गाव चावडीच्या आणि मसुदीच्या उतारानं बाजारपेठेकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक कापडाचं दुकान आमच्या लहानपणी लक्ष वेधून घ्यायचं. सुट्टी संपवून परत गावाकडे येणं झालं की मामा त्या दुकानात आम्हाला घेऊन जायचे. काही कपडे, तागे आणि अगदी लहान मुलांसाठीची कपडे तयार दणकी तिथे मिळत असत. तसं दुकान साधंच पण टापटिपीत असायचं. पश्चिमेच्या कोपऱ्यात एक छोटी गादी बैठकीची, पाठीमागं टेकायला तक्क्या, समोर सतरंजी, कोपऱ्यात पाण्याचा मातीचा डेरा, त्यावर एक वाघराळ. गादीच्या पुढं बरंचसं जुनं डेस्क. उघड झापीनं झाकणाच्या बिजागऱ्यांनी आपली निवृत्ती जाहीर केलेली. त्याला खाली कुलूप कडीसाठी असणारी चपरासपट्टी मोकळीच. बरीच वर्ष आमच्या पाहण्यात तरी कुलूप नुसतंच कडीचा सहवास सहन करीत होतं. त्याचं कारण होतं, कुलपाला धरून त्या डेस्काची फळी वर खाली ठेवायला शेटजी त्याचा चपळपणे उपयोग करीत असत. एकच कप्पा, त्यात सर्व तऱ्हेचे पैसे इतस्तता पडलेले असायचे. तशी दुकानाची वास्तू एक मजली, प्रघाताप्रमाणे दोन मजली अशी. दुकान म्हटलं की फळ्यांची अडकवायची सोय व एका बाजूला कुलूप लावून बंद करण्याची पद्धत असं हे रतन शेटजीचं दुकान. 5-25 माणसं बसतील एवढी ऐसपैस जागा. शेटजी म्हणजे कुणीतरी बाहेरचा माणूस, व्यापार उदिमाच्या निमित्तानं गावात आलेला अशी आमची समजूत. माणूसही तसाच, गुजर मारवाड्याप्रमाणे गोरा पान, उंच देहयष्टीचा, घारे डोळे. कुणी म्हणणार नाही ते इथले गाववासीच आहेत. बहुतेक शांत रंगाचा फुल शर्ट, उजव्या केव्हा केव्हा डाव्या हातावर कोपरापर्यंत मुरगळलेला 3 बटनांचा, करवतकाठी धोत्रावर शोभून दिसायचा. उजव्या हातातलं चौकोनी घड्याळ काळ्या पट्ट्यामुळं गोऱ्या मनगटावर शोभून दिसायचं. नेहमी ते मनगटाच्या आतल्या बाजूला बांधलेलं असायचं. 60 ते 70 वर्षांपूर्वीचं हे रतन शेटजीचं दुकान म्हणजे गाव आणि पंचक्रोशीतील वाड्या वस्त्यांचं उधार उसनवारीचं म्हटलं तर रोखीचं ठिकाण. नुसतं ठिकाण नव्हतं तर विश्वासाचं, आपुलकीचं, गिरायकांचं घर होतं. येणाऱ्या गिरायकाला नावानिशी ओळखणारे शेटजी त्यांना आपल्या घरातील वाटायचे. परमेश्वरानं शेटजींना जसं व्यक्तिमत्व दिलं होतं तसं त्यांना व्यापारातील बऱ्याच मात्रांची देणगी जन्मजातच मिळाली होती.
या सर्व अंगभूत गुणांमध्येच त्यांना नाटकातील कामाचीही चांगली जाणकारी होती. गावात यात्रा आणि इतर कार्यक्रमाच्या निमित्ताने ते नाटक बसवीत असत. ती पाहताना आम्हाला फारच गंमत वाटायची. शेटजींना मेकअप करावा लागत नसे, पण गड्याला काम करण्याची फार हौस. अलीकडच्या काळामध्ये आपण निळू फुले मराठी चित्रपटामध्ये पाहतो, त्याची आठवण शेटजींच्या नाटकात त्यांना पाहताना होत असे. पण यात कालखंडाचा फरक मात्र आहे हे विसरून चालणार नाही. बाहेर गावी जाताना शेटजींच्या डोक्यावर व्यापारी टोपी असायची, ती सुद्धा कधीतरी. गळ्यात टाकलेला मफलर ही खूण मात्र कायमची. तिन्ही ऋतूत हा स्कार्फ म्हणजे मफलर शेटजींचा गळा कधी सोडायचा नाही. फक्त एकच तिढा टाकलेला, बाकी पुढं पुढं सर्व लोंबतेला. असे हे शेटजी आम्हा सर्वांच्या लक्षात राहणारं व्यक्तिमत्व. त्यांचं नाव होतं रतन चौगले. गिरायकाला काय पाहिजे काय नको याची परीक्षा बेमालूम. काखला तानं पोरग आणि बरोबर येणारी म्हातारी म्हटलं की ही सासरवाशीन. पार म्हातारी, काठी टेकत येणारी, एखादी विधवा म्हणजे खूपच गरजू वाटणारी आजीबाई. डोक्यावर फेट्याचं पागुटं, कासोट्याला लंगोटा व ते सर्व झाकण्यासाठी घातलेलं दंडकं किंवा गुडघ्यापर्यंतची पैरण असा पेहराव घेऊन आलेला गरीब शेतकरी आणि शाळेच्या सुरुवातीला बापाबरोबर आणि आई आजोबाबरोबर येणारी पोरं पोरी हे अत्यंत गरजू गिराईक याची खुणगाठ शेटजी बिनतोड बांधित. वेळ आणि प्रसंग बघून सर्वांना मदत करणारे हे दुकानदार खरं म्हणजे या सर्व माणसांचा देव माणूस वाटायचा. शेटजींचं त्या त्या कापडाविषयीची महती बंदुकीतून सुटणाऱ्या गोळ्यांसारखी बाहेर पडायची. त्या कपडांची कुळकथा सांगून शेटजी मोकळे. अरे हे मँचेस्टर आहे, धुतलं तरी अकसत नाही, तसंच ठेवलंच तरी लंबावत नाही. मँचेस्टर म्हणजे मांजरपाट. हे बघ त्या रामाच्या अंगावर आहे. साक्ष लगेच. तू जाशील पण कापड टिकणार आहे, लई भारी, दरात परवडणार आणि तुला चार पैसे कमी. मग घे बघू लवकर ये. शर्ट कुणाकडे शिवणार? अकबऱ्याकडे? दुसरं कोण आहे का शेटजी? त्याच्याशिवाय सतनागत लेखाचा भेंडाच्या ताटानं माप घेतो या. लांबतीला उभं ताट, खांद्याला आडवं ताट आणि इतीचं माप. अरे तसंच शिवायचं असतं. चड्ड्या इजारी न पाळणाऱ्या तुमच्या लाजा झाकायला तो नामी उपाय आहे बाबा, शेटजी म्हणायचे. दिवसभराच्या वर्दळीत अनेक मापाचे अनेक गिऱ्हाईक शेटजींच्या पुढ्यात असायचे. तशीच वर्दळ म्हणा किंवा बैठक म्हणा, संध्याकाळी 7 नंतर गावातील शेलक्या माणसांची असायची.
गाव तलाठी, ग्रामसेवक, काही पंच, केव्हा तरी पोलीस पाटील, इंचा पाटील आणि काही मुलकी पाटील, मारुती पाटील, मारुतराव शेवडे, दादा यात सामील असायचे. व्यापारातील लोक डोकं राजकीय आणि सामाजिक घडामोडींच्या चर्चेत सामील होऊन जायचे. गावापासून दिल्लीपर्यंतच्या गप्पा रंगायच्या. 4 दिवसातून एकदा येणारा पेपर ताजा म्हणून चर्चेत यायचा. शेटजी सर्वांचं ऐकून घ्यायचे आणि मग जांभया देत देत जमलेली सर्व माणसं उठायच्या नादाला लागायची. कंदिलातील तेलानं वातीच्या जळक्या वासानं संपल्याचा इशारा द्यायचा. शेटजी फळी ओढून कुलूप लावून विजता कंदील आणि जेवणाचा डबा घेऊन घराची वाट धरायचे. कुण्या एका कामासाठी गावात चाललो होतो. बाजारपेठेतून पायीच जाण्याचा विचार करून जुनी आसामी भेटतील या आशेने इकडे तिकडे बघत होतो. तळ्याकडची वाट संपून चौकात आलो. लहानपणी बसण्याचा तो कट्टा आता नवीन झाला होता. वेळेचा अवेळ, त्यामुळे तिथं कोणच बसलेलं नव्हतं. म्हटलं तर उन्हं तापत होती. शेटजीच्या दुकानाची फळी उघडी दिसली. टेकायचा तक्क्या आणि बसायच्या गादीजवळ असलेल्या डेस्कानं जागा सोडली नव्हती. पाण्याचा तांब्या आणि फुलपात्र आहे त्या जागी तसंच दिसत होतं. मात्र तक्क्याला टेकून बसणारे शेटजी दिसत नव्हते. चावडीच्या टेकानं वाड्यावरती जाताना शेटजींच्या आठवणीनं मन मात्र विषण्ण झालं होतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.